तर मुंबईमध्ये प्रथमच दहीहंडी स्पर्धा आहे, तर आपल्याला तिकडेच जायचं आहे.
काही संघांना यायला ट्रॅफिकमुळे उशीर होतोय, त्यामुळे सहकार्याची अपेक्षा आहे.
समोर बघा दहीहंडी बांधलेली आहे.
थरासाठी पाच थरासाठी श्रीकृष्ण गोविंदा पथक आहे. रणझुंजार जोशी चौथा एक्का वर गेलेला आहे. बाल शिवाजी वर चाललाय आहे. जिंकण्याच्या नादानं थोडी डगमग होते. ते सहा थर ते रचत आहेत.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या गणेश आठवे मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज मित्रांनो आपण चाललो आहे प्रभादेवीला. तर प्रभादेवीला का चाललो आहे, तर मुंबईमध्ये प्रथमच दहीहंडी स्पर्धा आहे, तर आपल्याला तिकडेच जायचं आहे दहीहंडीची स्पर्धा पाहण्यासाठी. बघू कशी असणार आहे, काय कसं असणार आहे खेळ वगैरे. आपल्याला आता मी पहिल्यांदाच बघतोय आणि maghi ganesh utsav संपलेला आहे. सो आता खासदार श्री anil desai यांच्या आयोजकानिमित्त तिथे स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. तर पाहूया कुठले कुठले गोविंदा पथक येणार आहे, कसं असणार आहे स्पर्धा. सो आपण आता तिकडे जाऊनच पाहूया. सो चला जास्त उशीर न घेता आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. सो जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि नेहमीप्रमाणे आपण बोलूया, व्हिडिओ सुरू करायच्या आधी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा मित्रांनो, आता लोकेशनला आलेलो आपण. इथं लिहिलेलं आहे बघा बॅनर, दहीहंडी स्पर्धा. चला आतमध्ये पुढे जाऊया आपण, मैदान कुठल्या साईडला आहे पाहूया.
तर पुढील संघ अजून कोणी आला असेल कृपया लवकरात लवकर सुरुवात करू. या इथपर्यंत या स्तरापर्यंत आणण्याचा सगळ्यांनी मनापासून प्रयत्न केला आहे.
चला मित्रांनो, आता आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि अजून सुरुवात नाही झालेली आहे.
त्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश येत आहे, कारण आपल्यासारखे सगळे जी मंडळी आहेत स्टेजवर उपस्थित पथक जोगेश्वरी हे इथे स्पेन स्टाईलने, कॅटलन स्टाईलने थरांची रचना आपल्याला दाखवणार आहेत.
आता थोड्याच वेळात सुरुवात होईल.
त्याचप्रमाणे इथे काही आपल्या संघटनेला संलग्न अशी जी मंडळ आहेत, ज्यांनी इथे काही गोविंदाला अनुसरून काही गाणी केलेले आहेत, काही डान्स कार्यक्रम केलेले आहेत. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण हा पायंडा ठेवलेला पायंडा ओलांडलेला आहे की मुलं आणि मुलं वेगळी आणि मुली वेगळ्या असं न राहता जे जगभर मुलं आणि मुली यामध्ये फरक केला जात नाही, फक्त जेंडरचा फरक असतो, पण खेळामध्ये कुठलाही फरक ठेवता कामा नये अशी आमची इच्छा आहे. आणि आम्ही त्याच अनुषंगाने हे मुला मुलींचे एकत्र असे सात थर आणि तेही केवळ पासष्ट मुलांमध्ये आपण सादर केले होते. आणि महाराष्ट्राच्या मातीचा हा खेळ तिथे स्पेनच्या त्या मातीमध्ये आपण तिथे उभारला होता.
हॅलो हॅलो, काही संघांना यायला ट्रॅफिकमुळे उशीर होतोय, त्यामुळे थोडासा विलंब होईल. कृपया आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
समोर बघा दहीहंडी बांधलेली आहे, सुंदर अशी दहीहंडी घेऊन टाक.
शिवसेना खासदार अनिल भाऊ देसाई, गुरुदत्त क्रीडा मंडळ, साईराम गोविंदा पथक, खोताची वाडी गोविंदा पथक, अमर क्रीडा मंडळ, संयुक्त नवी चाळ, त्याचप्रमाणे अग्रेश्वर गोविंदा पथक येथे आपण आला असाल. त्याचप्रमाणे प्रगती क्रीडा मंडळ, लहरी सेवा मंडळ,
देशाच्या बाहेर युरोप कंट्रीमध्ये, स्पेन देशामध्ये ज्या पद्धतीने थर रचले जातात विदाऊट चिडी, असे थर रचून त्यांनी एक आगळा वेगळा या भारतामध्येच पराक्रम केलेला आहे आणि विश्वविक्रम केलेला असं आर्यन गोविंदा पथक याचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, त्यांनी देखील उभं राहावे. आणि आता थोड्या वेळात आर्यन गोविंदा पथक इथे उपस्थित होत आहे आणि आजच्या या क्रीडा नगरीमध्ये आर्यन गोविंदा पथक हे स्पॅनिश स्टाईलने विविध प्रकारे इथे थराची रचना करणार आहे आणि आपल्याला स्पेन मध्ये कशा पद्धतीने दहीहंडीचे थर रचले जातात हे आपल्याला इथे प्रत्यक्ष बघण्याचा योग येणार आहे. आर्यन गोविंदा पथक आजच्या या स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणून आपण त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे.
शिवसेना प्रमुख सेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. त्याचप्रमाणे मी विनंती करतो ज्योतिबाई हिरोदास यांना विनंती करतो की आपण मासाहेबांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करत आहे. मासाहेब मासाहेब लक्ष्मण भोसले, रत्नकांत चिरनेरकर या सर्वांना प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आजच्या या दहीहंडी स्पर्धेच्या कार्यक्रमात मी विनंती करतो सूरजी चव्हाण यांना की आपण श्रीफळ वाढवून आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पा, प्रभादेवी माते की. आणि आजच्या या स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे आणि या दहीहंडी स्पर्धेत सर्व स्पर्धक उपस्थित आहेत. सर्व स्पर्धकांसाठी जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण इथे या स्पर्धेत खेळ महोत्सव या स्पर्धेत आपण सहभागी झालेला आहे. आपणा सर्वांचे या प्रभादेवीच्या नगरीमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपण मंचावर चालायचं आहे.
कल्पनेतून आज आजची स्पर्धा होत असून खेळ महोत्सव विविध स्पर्धेंचं इथे आपण आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेत उपस्थित असलेल्या सर्व गोविंदा पथकांचा इथे प्रभादेवीच्या नगरीमध्ये मी हार्दिक स्वागत करतो. खेळाचा शुभारंभ झालेला आहे. उपमहापौर हेमांगीताई वर्लीकर आणि
गणपती बाप्पा बोल बजरंग जागे वाले की.
झालेला आहे. आपण भाऊंचं जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिनंदन आणि स्वागत करूया.
तर इथे उपस्थित महिला.
हे सिक्स्टी सेकंड जे आहे ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दिलेले आहे, जेणेकरून हा उत्सव, ही स्पर्धा शेवटपर्यंत आपल्याला एक चांगल्या रीतीने खेळवता येईल. त्याकरिता हा एक नियम आपण याच्यामध्ये बनवला आहे, जेणेकरून दोन्ही संघांना एक व्यवस्थित वेळ मिळते आपले फॉर्मेशन बनवायला. आपण पाहू शकता की दोन्ही संघाच्या फॉर्मेशन मध्ये
Eight, seven, six, five, four, three, two, one.
स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आपल्याला बघायचं आहे चुरस लागलेली आहे पाच थरासाठी. पाच थरासाठी श्रीकृष्ण गोविंदा पथक आहे, रणझुंजार गोविंदा पथक आहे. दोघांची स्ट्रॅटजी ठरलेली आहे, एके वर गेलेले आहे आणि ही बाजी मारतोय श्रीकृष्ण गोविंदा पथक. त्याचबरोबर रणझुंजारनी आपले यशस्वीरित्या म्हणजे दोन्ही पथक हे आतापर्यंत तरी दसकराघाटच्या लाईनवर आहेत. आपल्याला बघायचं आहे की दोन्ही पथक व्यवस्थित सुरक्षितरित्या खाली उतरतात की नाही. श्रीकृष्ण गोविंदा पथकाने यशस्वीरित्या हे पाच थर रचलेले आहेत. त्याचप्रमाणे रणझुंजारनी सुद्धा पाच थर यशस्वीरित्या रचलेले आहेत.
गणपती बाप्पा बोल बजरंग. जागे.
वाले की, श्री कृष्ण महाराज की.
महाराष्ट्राच्या संस्कृतीचं प्रतीक आहे. गोविंदा आला रे आला हे बालपणापासून प्रत्येकाच्या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये हा नाद हा घुमत असतो. बालकांपासून ते वृद्धांपर्यंत एक उत्साह पाहायला मिळतो. श्रावणामध्ये जे आपले हिंदू धर्मीयांचे सण असतात, उत्सव असतात, त्यापैकी दहीकाला हा उत्सव अगदी अतिउच्च पातळीवर इथे साजरा केला जातो. आणि जी एक ऊर्जा आपण त्या दिवशी पाहतो, दहीहंड्या लागलेल्या असतात, सार्वजनिक मंडळं आपापले गोविंदा घेऊन त्यामध्ये ज्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतात.
सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे की दोन्ही संघ या ठिकाणी जोमाने या स्पर्धेसाठी उतरलेले आहे. पूर्ण तयारी झालेली आहे. आज या प्रभादेवीची दहीहंडी आपणच फोडायची आहे असा पूर्ण दोन्ही संघांचा पूर्ण दोन्ही संघांचा
Seven, six, five, four, three, two, one.
बघू शकता बघू शकता किती चपळाईने हे पाच थर लागलेले आहेत. पुरुषांचे हे एवढे जोरात आणि फास्ट पाच थर लावणे खेळ नव्हे बरं का. मस्त दोन्ही संघांनी पाच थर पूर्ण केलेले आहेत. आता आपल्याला बघायचं आहे की दस कराकाट होतात की कराकाट होतात. इंटेंटचा इथे प्रश्न येत नाहीये. श्रीकृष्ण गोविंदा
हा उलटा आला, असं यायला बाबा.
दोन्ही हे तुल्यबल संघ एकमेकांसमोर येऊन ठाकलेले आहेत. सर्व
Four, three, two, one.
जबरदस्त स्टार्ट मारलेले, दोन्ही संघांनी जबरदस्त स्टार्ट मारलेले, जबरदस्त स्टार्ट मारलेले. एके वर पोचलेले, चौथा एक्का वर गेलेला आहे, बाल शिवाजी वर चाललाय. लक्षात घ्या. आणि रणझुंजार लावलेले पहिले सर, परंतु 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 दस कराघात व्हायच्या दोन्ही संघांनी लक्षात घ्या. हा नॉकआउट राऊंड नाहीये, ही नॉकआउट फेरी नाहीये. आपला वेळ आणि आपली उतरण्याची पद्धत जर सुरक्षित असेल तर आपण पूर्णपणे दसकराघात होऊ शकता. दसकराघात म्हणजे दोन्ही संघ जर व्यवस्थित खाली उतरतील त्याला दसकराघात म्हणतात. उतरताना जर संघ पडला तर तो कराघात होतो, लक्षात घ्या. मस्तपैकी छान, वंडरफुल. दोन्ही संघाचे प्रतिनिधी आलेले नाहीये. जिजामाता जिजामाता महिला गोविंदा पथकचा प्रतिनिधी आणि शिवशक्ती गोविंदा पथकचे प्रतिनिधी प्रतिनिधी इथे यायचं आहे.
Seven, six, five, four, three, two, one.
आज मुली सुद्धा पाठी नाही, जगाच्या पाठीवर मुली नाहीये. बालगोपिका वर चाललेली आहे. हळू हळू आपण पाहिलं आहे, दस कराघात झालेला आहे. Aryans govinda pathak कॅटलन स्टाईलने, स्पॅनिश स्टाईलने या ठिकाणी थरांचा प्रात्यक्षिक आपल्या समोर दाखवणार आहोत. आर्यन्स रेडी आहे का? यानंतर होणारा सामना
अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या माध्यमातून हे घडून आलेलं आहे.
स्क्रीनच्या ज्या बाजूला बसलेले त्यांना दिसत नाही, कृपया आम्ही आमच्या तोंडाकडे बघा. आम्ही आनंदी आहोत, तुम्ही पण आनंदी राहा.
बघा, ती पाचव्या थरावर मुलगी गेलेली आहे.
साईराम गोविंदा पथक जो जोगेश्वरीमध्ये आहे तो हा प्रो मधला गोविंदा पथक आहे. अभिनंदन गोविंदा पथक यंदाच्या प्रो मध्ये खेळण्याचा पूर्ण मानस घेऊन उतरलेला आहे. आज या प्रभादेवीच्या स्पर्धेमध्ये प्रभादेवीच्या स्पर्धेमध्ये पूर्ण उत्साहाने अभिनंदन गोविंदा पथक काळ्या टोपीमधला एक मातब्दार असा संघ आपण बघू शकता. साईरामची बॉडी लाईन बघू शकता. अत्यंत आत्मविश्वासाने साईराम गोविंदा पथक या स्पर्धेसाठी उतरलेला आहे. त्याचप्रमाणे अभिनंदननी सुद्धा अभिनंदननी सुद्धा लांब श्वास घेऊन कॉन्फिडन्सनी या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे. Count down please.
Count down please.
Six, five, four, three, two, one.
एखाद्या गाडीला चावी लावल्यासारखे वर चढतात. आता ही डगमग होते, थोडी डगमग होते. इतके वर चढताय, शिलेदार वर चढताय. जिंकण्याच्या नादानं थोडी डगमग होते. साईराम गोविंदा पथक, अभिनंदन गोविंदा पथक. दोघांनी पाच थर लावलेले आहे. गाडी डचमळत होती आणि खालच्यानी सावरलं, वरच्यानी ओढून घेतलं रे. सुंदर पद्धतीने पाच थर लावलेले आहेत दोघांनी. काळजी करायची नाहीये. व्यवस्थितरित्या खाली उतरला तर धसकराघात व्हा. दोन्ही पथक बलाढ्य संघ साईराम गोविंदा पथक प्रो त्यांनी सोडलेला नाहीये, जिद्द सोडलेली नाहीये. दोघांचे प्रतिनिधी डोळे वटारून बघताय. आणि मी विनंती करतो दोन्ही संघांनी व्यासपीठाच्या बाहेर यायचं आहे आणि आपल्या पुढच्या निकालाची वाट बघायची आहे. यानंतर होणारे प्रात्यक्षिका Aryans govinda pathak आपले स्पॅनिश स्टाईलने, कॅटलन स्टाईलने या ठिकाणी सहा थर लावणार आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. Aryans govinda pathak ज्यांनी स्पॅनिश स्टाईलने या ठिकाणी Kala Ghoda art festival, one of the finest art festival, street festival in Asia, या ठिकाणी त्यांनी आपलं स्पॅनिश स्टाईलने सहा थर लावलेले. म्युझिक. आणि आपल्या समोर आता येत आहेत Aryans govinda pathak जोगेश्वरी. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्याकडे स्वागत करायचं आहे. Aryans govinda pathak यांनी यंदाच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये सहा वेळा नऊ थराचा मान मिळवला. असे Aryans govinda pathak. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आर्यन्सचं स्वागत करायचं आहे. पहिल्यांदा कोणत्याही स्पर्धेमध्ये, पहिल्यांदा एखाद्या स्पर्धेमध्ये आर्यन्स, आपल्याला सर्वांना माहिती आहे प्रो गोविंदामध्ये ज्यांनी मानाचं स्थान पटकावलं होतं असे Aryans govinda pathak, ज्या ज्यांनी दोन हजार चोवीस मध्ये सहा वेळा अखंड मुंबईमध्ये सहा वेळा नऊ थर लावून व्यवस्थितरित्या यशस्वीरित्या उतरवलेले ही आर्यन्स आर्मी आपल्या समोर आज येत आहे. फोर्टी सिक्स म्हणजे चार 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 चे असे सहा थर लावणार आहेत कॅटलन स्टाईलनी. लक्षात ठेवा, जरी ते कॅटलन स्टाईलनी लावत असले तरी ते मराठीतच बोलतात, मराठीतच वागतात आणि मराठी सणच मोठ्याने उत्सवाने साजरा करतात. असे आपल्या सर्वांसमोर येत आहे फोर डी सिक्स म्हणजे प्रत्येक थरावर फक्त चारच मुलं, चार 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 असे चार थर आणि त्याच्यानंतर दोन थर, असे कोणतीही शिडी नाही.
असं करत नाही, ही आपली मराठी पद्धत आहे. आपल्या देवाला आठवण करताय, आपल्या परमेश्वराचं चिंतन करताय. आपले थर यशस्वीरित्या राहू दे. सर्वांनी जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये आर्यन्स आर्मीचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपल्याच मातीतला एक गोविंदा स्पॅनिश पद्धतीने सुद्धा थर लावायला शिकला आहे आणि सहा थर लावलेले आहेत. त्यांच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची शिडी नसते, आपण स्क्रीनवर पाहू शकता. बार्सिलोनामध्ये होणारा हा सर्वात मानवी मनोरंजनचा सर्वात मोठा उत्सव, त्यांचे त्याला कॉन्कुर्स असे म्हटलं जातं आणि खूप प्रतिष्ठेची प्रतिष्ठेची जी अशी स्पर्धा असते तिथे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे बहात्तर खेळाडू यंदा गेले होते. गेले तीन वर्ष जात आहेत आणि खरोखरच आपण काही शिकून आलो तिथून, तर आज आपल्या आर्यन्सनी त्याचं जे आपण तिकडे शिकलो त्याचं आर्यन्सनी प्रात्यक्षिक तशी तयारी करून आपल्या सर्वांसमोर ते आज सादर करतायत. तर मी सर्व इकडे उप-, उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांना आणि गोविंदांना विनंती करतो की आर्यन्सचं मनोबळ आपण वाढवायचं आहे, जोरदार टाळ्यांनी त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. ते फोर डी सिक्स असं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत. त्याच्यामध्ये एन्ड्युरन्स पॉवर खूप लागते, कॉन्सन्ट्रेशन पॉवर खूप लागते आणि त्या पद्धतीने ते आपल्यासमोर सर्वांना त्यांचं सादरीकरण दाखवणार आहे. शकता त्यांची पद्धत, आपण सुद्धा ह्याच्यातनं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा.
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा.
वंडरफुल. Four D six, four D six याला म्हणतात. चार चारचे असे सहा थर ते रचत आहेत.
जो कमरेला बांधलेला आहे त्याला फाशा म्हणतात. हात वर सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचं आहे. Forty five. आज मुंबईमध्ये प्रभादेवीमध्ये पहिल्यांदाच कॅटलन स्टाईलनी थर लावण्यात आले आणि हे कॅटलन स्टाईलचे हे थर पहिल्यांदाच प्रभादेवीमध्ये अख्ख्या मुंबईमध्ये सादर करत आहेत Aryans govinda pathak.
चला मग प्रभादेवीकर, चला वाजवा जोरदार टाळ्या. लहरों से डर के नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की. आणि हे आज दाखवून कोणी दिलंय? आर्यन गोविंदा पथक. चला वाजवा जोरदार टाळ्या.
तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आर्यन गोविंदा पथक तुम्ही इथे यांच्याबरोबर इथे जरा यावं सर, विनंती आहे सर. हे साहेबांबरोबर.
आणि मुलांना लक्षात घ्या, आपण स्पेनला जातो, आपण त्यांच्याकडनं काहीतरी शिकतो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी.
चला मित्रांनो, आता आपण निघतोय घरी. आजचा dahi handi उत्सव जो मुंबईमध्ये पहिल्यांदाच स्पर्धा भरलेली दहीहंडी उत्सवाची, ती आपण पूर्ण केलेली आहे. आणि म्हणजे उत्सव तर चालूच आहे, पण आपल्याला आता भर घरी निघायचं आहे. आपण आर्यन गोविंदा पथक पाहिले तुम्ही, स्पेनच्या स्टाईलमध्ये त्या लोकांनी सहा थर लावले, खरंच खूप छान लावले, मजा आली. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाच पाच थर लावले सगळ्यांनी आणि आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. दहीहंडी मुंबईतली पै प्रथमच दहीहंडी स्पर्धा ही प्रभादेवीला भरवण्यात आली होती. खासदार anil desai यांच्या त्यांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी अशी स्पर्धा भरवली. काल कबड्डी स्पर्धा होती, आज गोविंदा दही आज दहीहंडीची स्पर्धा झाली, तर खरंच खूप भारी वाटलं इथे येऊन. आणि सो चला मग, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट, लाईक, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय.